एका बाजूला इतिहास आहे. अशी समृद्ध ही भूमी आहे आणि या भूमीला आज आत्ता नगर परिषद झाली एकशे अठ्ठेचाळीस वर्ष. मी मगाशी सांगितलं की गरीब भावाला मदत नेहमीच करतात. जेव्हा जेव्हा आम्हाला मदत पडाय गरज होती तेव्हा पहिली न जी आमची नगर जागा होती त्या जागेला वरती हॉल बांधायचा होता. भाई होते नगराध्यक्ष तेव्हा. आम्ही भाईंकडे जाऊन भेटलो आणि भाईंना सांगितलं, एक लक्षात घ्या, भाई होते म्हणून चिपळूणला लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिराच्या अनेक भागांमध्ये जो उत्कर्ष झाला आहे त्याच्यामध्ये भाईंचं योगदान मोलाचं आहे. भाईंना आम्ही आमचे आधारस्तंभ मानतो. भाईंनी लगेच सांगितलं वरती इमारत बांधा. एक ध्यानात घ्या की पु ल देशपांडे मोठं व्यक्तिमत्व होतं. चिपळूण शहरात केवळ एकदाच लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिरासाठी पु ल आले आणि पुलंच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं होतं. महाराष्ट्राचं जे सांस्कृतिक वैभव आहे, महाराष्ट्राची जी कलात्मकता आहे, त्या सगळ्यासाठी यशवंतराव चव्हाणांचं सगळ्यात मोठं योगदान होतं. मित्र हो, लक्षात घ्या, कोकणामध्ये पहिलं आणि शेवटचं, अजून नंतर दुसरं झालेलं नाही. आता कोणीतरी करावं, आम्ही करायला तयार आहोत, आम्ही करायला तयार आहोत. यशवंतराव चव्हाणांचं पहिलं स्मारक लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिरानं केलं आणि वरच्या कलादालना आत्ता आहे तिथे त्या हॉलला आपण यशवंतराव चव्हाणांचं नाव दिलं होतं. भाईंच्याच हस्ते त्यावेळेचं उद्घाटन झालं होतं. परवा अजितदादा आले आणि खालचा बोर्ड बघितल्यावर त्यांनी मला विचारलं, रमेश कदम होते? हो म्हटलं, त्यांच्याच हस्ते झालेलं आहे, त्यांनीच ते केलेलं होतं म्हटलं. तेव्हा मी त्यांना मुद्दाम ती आठवण सांगितली. तर जेव्हा नगरात शहरामध्ये आणखी काही जागा होत्या आणि एक आणखी एक वाचनालय सुरू करायचं होतं, त्यावेळेस सुजय शेठ रेडीज अध्यक्ष होते, नगराध्यक्ष. त्यांचा मला फोन आला की जागा आहे, लायब्ररी चालू करताय का? आणि आपण लगेच बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने लायब्ररी चालू केली. ते त्यावेळेस तेच होते तिथे. सगळंच जे शहरातलं सांस्कृतिक वैभव आहे त्याच्यामागे अशी भक्कम माणसं उभी राहिली म्हणून उभं राहिलेलं आहे. एक ध्यानात घ्या की दीडशे वर्ष होतील. ह्या शहरानं काय काय दिलेलं नाही आहे. मला गंमत वाटते की या शहरात कलावंतिणी राहत होत्या. चिपळूणची लावणी म्हणून एक रेकॉर्ड होती जुनी, ती लावणी म्हटली जायची चिपळूणची लावणी म्हणून. बाबू गेनू इथं राहत होते आणि गंमत अशी लावण त्या कलावंतिणी राहत होत्या, ह्याचा पुरावा काय? आज कलावंतिणी इथं नाही आहेत. तर म्हटलं आहे, जुन्या भैरीच्या देवळात एक फोटो आहे, तो फोटो हनुमानाचा आहे. जर त्याच्यावर बारकाईनं पाहिलं तर त्याच्यावर लिहिलेलं आहे देऊ पेंडकरीण इज कडून. ती देऊ पेंडकरीण इथं कलावंतीण होती. आपल्याला कुणालाच माहिती नसतं. शहर एवढं भक्कम वेगवेगळ्या याने झालेलं आहे की इथे मगाशी सांगितलं व्यापार मोठा होता. व्यापार किती मोठा होता, तर शेंगाच्या गाड्या यायच्या, बैलगाड्या यायच्या. त्या बैलगाड्या आल्यानंतर शेंगा अशा ओतल्या जायच्या, पलीकडचा माणूस दिसायचा नाही. आणि मग जाता जाता मुलं किंवा मोठी माणसं पिशवीत शेंगा भरायची आणि घेऊन जायची. त्यावेळी भाटे सगळे व्यापारी होते. लोक कोणीतरी म्हणायचं भाट्यांना, तेव्हा ते काय शेंगा घेऊन जात आहेत, तेव्हा ते म्हणायचे, जाऊ दे, कीड मुंगी खावे तो तारू सलामत जावे. कारण बोटीतनं सगळ्या त्या शेंगा पुढे जायच्या. कीड मुंगी खावे तो तारू सलामत जावे असं ते म्हणणारे भाटे इथं होते. आता भाटे फक्त भाटे आळी तेवढी राहिलेली आहे, काही भाट्यांची घरं राहिली आहेत, व्यापार सगळा संपलेला आहे. या चिपळूण शहरानं आणखी एक महत्त्वाचं केलं आहे की चित वृत्तपत्रसृष्टीच्या इतिहासात एक मोलाचं योगदान आहे. वृत्तपत्रसृष्टीमध्ये अनेक वर्तमानपत्र निघाली, पण तालुका पातळीवर पहिलं दैनिक नानासाहेब जोशींनी काढलं होतं. आपल्याला अभिमान वाटायला हवा आहे. तर पहिलं वर्तमानपत्र दैनिक सागर तालुका पातळीवर निघालेलं पहिलं दैनिक आहे. असा हा समृद्ध इतिहास आहे आणि हा इतिहास आपण जपायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला आज आम्ही संग्रहालय केलेलं होतं, पुरात गेले, आपण पुन्हा संग्रहालय करतोय. भाईंची आम्हाला मदत लागणारच आहे, आपण पुन्हा संग्रहालय करू. एक लक्षात घ्या, व्यापार मोठा झाला किंवा आणखी काही झालं तरी समृद्धी नसते. शहराची समृद्धी बौद्धिक समृद्धी मानायची असते आणि ती बौद्धिक समृद्धी मानायची असेल तर लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिरानं केलेलं कलादालन बघा, लोकमान्य टिळक स्मारक उभं करत असलेलं संग्रहालय बघा. आज एक लाख पुस्तकं असलेलं ग्रंथालय या शहरात आहे. शहराच्या दृष्टीने ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि असं हे शहर, असा या शहरामध्ये नगरात नगरपालिकेचा एकशे अठ्ठेचाळीसावा वर्धापन दिन होतोय. दीडशेव्या वर्धापनानिमित्त आपण भव्य शोभायात्रा काढू, भव्य कार्यक्रम करू आणि सबंध महाराष्ट्राला कळायला हवंय की एक वैभव संपन्न नगरीचा एक महोत्सव होतोय. त्या महोत्सवासाठी तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.